Amravati तील स सलग तीन दिवसांपासून राष्ट्रीय तपास यंत्रणेचे अधिकारी तळ ठोकून आहेत. देश विदेशातील काही दहशतवादी संघटना आणि पाकिस्तानशी संबंध असल्याच्या संशयावरून एका तरुणाची चौकशी सुरू आहे. आज सर्व अधिकारी संशयित तरुणाची उलट तपासणी करणार आहेत. एनआयएच्या टीमनं संशयित तेवीस वर्षीय तरुणाला गुरुवारी पहाटे छायानगरमधून छायानगरमधून ताब्यात घेतलंय. तर काल संशयित तरुणाच्या वडील आणि मामांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात नेण्यात आलं होतं. आज पुन्हा या तरुणाची उलट तपासणी केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे याच्याकडनं. अनिरुद्ध, गेल्या तीन दिवसांपासून एनआयएची टीम ही Amravati मध्ये तळ ठोकून आहे. एका तेवीस वर्षीय तरुणाची चौकशी केली जाते. आजही त्याची उलट तपासणी केली जाणार आहे.
नक्कीच आता जर पाहिलं तर Amravati मध्ये गेल्या तीन दिवसापासून सलग एका बावीस तेवीस वर्षीय तरुणाची जी आहे ती चौकशी सुरू आहे. यामध्ये काल जर पाहिलं तर काल या तरुणाला त्याचे मामा आणि वडील हे सायकल रिक्षामध्ये घेऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले होते आणि आज अखेर दहा वाजल्यापासनं जी आहे ती आता चौकशीला सुरुवात झालेली आहे. एनआयएचे जे सर्व अधिकारी आहे ते आता सध्या या युवकाची कसून चौकशी करतायत.
हम्म.
आज या युवकाकडून ठोस जे काही पुरावे आहेत ते जमा करणार असल्याची माहिती आहे आणि आज या युवकाला जे आहे ते राष्ट्रीय तपास यंत्रणेचे अधिकारी जे आहेत ते त्यांच्या ताब्यात घेणार असल्याची सुद्धा माहिती आहे.
नक्कीच अनिरुद्ध, तर सलग तिसऱ्या दिवशी या तरुणाची चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे चौकशी अंती नेमके काय गोष्टी बाहेर येतात हे लवकरच कळेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.